गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 वाटी दूध घातलेलं आहे. आता हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. दूध उकळायला लागलेलं आहे. त्या दुधामध्ये 1 वाटी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण दूध मोजून घेतलं त्या वाटीने साखर मोजून घ्यायची आहे आणि ही साखर विरघळूपर्यंत चांगलं हलवायचं आहे. साखर सगळी विरघळलेली आहे. आता गॅस इथे बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मिल्क पावडर घालायची आहे. इकडे मिल्क पावडर घालायची अशाने इकडे हलवायचं आहे, तरच यातल्या गाठी मोडतात. आता हे मिल्क पावडरच्या गाठी आपण सगळ्या मोडून घेतल्या आहेत. गॅस लावायचे आणि हे परत हलवायचे. याच्यामध्ये आता एक 1.5 वाटी पनीर आहे, ते पनीर यात घालायचं आहे आणि हेही चांगलं हलवून घ्यायचं आहे दुधामध्ये. आता हे चांगलं हलवत राहायचं आहे. हे पनीर असं हलवत राहायचं. गॅस जरा मध्यम करायचा, म्हणजे जास्त उडत नाही. गॅस मध्यम करायचा आहे. आता हे बघा, हे आपलं मिश्रण आटत आलेलं आहे. आता हे मिश्रण थोडं आटल्यानंतर 1 टेबलस्पून यात कोको पावडर घालायचे आणि ही चांगलं हलवायचे. चांगलं कोको पावडर यात मिक्स करायची. इथे कोको पावडर चांगली मिक्स झालेली आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा चॉकलेट इसेन्स घालायचा आहे. आपण इथे पनीर चॉकलेट बर्फी ही रेसिपी करणार आहोत. ह्या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत हे चांगलं आटवायचं आहे. हे इथे गोळा झालेला आहे. आता हे चांगलं आटलेलं आहे. तर आपण एक भांडं घ्यायचं आहे, केकचा टीन घ्यायचा आहे. त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे पहिल्यांदा आणि याच्यात हे मिश्रण काढायचं आहे. चांगले एकसारखं असं थापून घ्यायचं.
आणि आता हे एक 2-3 तास गार व्हायला ठेवायचं आहे. तेव्हा हे मिश्रण गार झालेलं आहे. ह्याच्या आता वड्या पाडूया. पनीर चॉकलेट रेसिपी ही करायला सोपी पण आहे आणि लागतेही एकदम छान. तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हेही मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटमुळे तर मला रेसिपी करायला हुरूप येतो. हे आपली ही वडी एकदम मऊसूत अशी एकदम छान दाणेदार झालेली आहे. आपली पनीर चॉकलेट बर्फी ही बनवून तयार झालेली आहे. माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअरही करा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि पुन्हा भेटू पुढच्या एका छानशा रेसिपीमध्ये.